घरात भाजीला काहीच नव्हते, पण बाहेरचं काहीतरी खायची इच्छा झाली म्हणून 10 ते 12 मिनिटाच्या आत बनवली ही आमच्या नाशिकची फेमस डिश आणि एकदम भारी अशी. आजची ही रेसिपी खाण्यासाठी आहे ना, आमच्याकडे तर सॅटर्डे संडेला आहे ना इतकी गर्दी असते आणि सर्वांना आवडीने खातात आणि खूप प्रचलित म्हणजे खूप प्रसिद्ध आहे आमच्याकडची ही. तीच म्हणजे चला रेसिपी करूया. त्यासाठी ना माझ्याकडे ही मटकी, तिला मी घरीच रात्रभर एका कपड्यामध्ये बांधून त्याला कोंब मस्त आलेले आहेत. एकदम व्यवस्थितपणे ही मटकी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे गॅसवरती ना मी पातेलं ठेवलेलं आहे. एक मोठं ग्लासभर पाणी गरम करून घेतलेलं, त्यामध्ये हळदी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते पातेलं आता साईडला ठेवूया. दुसऱ्या गॅसवरती मी इथं कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये ना थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत, धने, जिरे आणि थोडे खडे मसाले. आता याला तेल वगैरे काहीच न टाकता सुके मसाले याला आधी भाजून घेऊया. एकदम सुंदर टेस्ट लागते. तुम्हाला इथं गरम मसाला किंवा मार्केटमधून एखादा मसाला आणायची सुद्धा गरज पडणार नाही. पाणी गरम झालं की यामध्ये ना इथं मटकीसुद्धा ओतून घेतलेले आहेत मी. पाणी उकळल्यावरच मटकी टाकली आणि तिचा सुगंध तितका छान येतो ना या सुक्या मसाल्यांचा. आता याला ना मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊया आणि परत त्याच कढाईमध्ये मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि जाड मोठे इथं कांदेसुद्धा बारीक चॉप करून घेतलेले होते, ते टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये कांदे थोडेसे परतून झाले की इथं मी थोडंसं लसूण घेतलेलं आहे. लसूणचे साल वगैरे काहीच नाही, अख्खा लसूण टाकून द्यायचा आहे, त्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते. नंतर अद्रकचे 3 ते 4 तुकडे घेतलेले आहेत मी, ते पण तेलामध्ये कांद्यासोबत इथे भाजून घेऊया. खूप छान छान पॉईंट आहेत ही रेसिपी खाण्यासाठी. वीकेंडला खूप सारी इथं गर्दीच भरते. प्रत्येकाची टेस्ट आहे ना वेगवेगळीच आहे. थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेऊया, म्हणजे अजून छान टेस्ट येईल. कढीपत्ता परतून घ्यायचा आहे आणि सर्वात लास्टला इथं खोबरं टाकायचं आहे. खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून बनवायला जेवढी अवघड वाटते ना तेवढी अवघड अजिबात नाही आहे. एक एक दोनदा जर तुम्ही याला प्रॅक्टिस केली ना व्यवस्थित बनवायची तर इतकी छान टेस्ट लागते ना, घरचीच तुम्हाला इतकी आवडेल की बाहेर जाण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही आहे. आता हे सर्व मसाले इथं भाजून घेतलेले आहेत, थोडं थंड करून घ्यायचे आहेत. आणि मी इथं आहे ना मटकीची इथं उसळ घेतलेली आहे. हिरवे मूग अजिबात वापरायचे नाही, हिरव्या मुगाची उसळ त्याची ना खूप चांगली टेस्ट येत नाही, म्हणून तुम्ही हे मठाची उसळ तिथे वापरू शकता. थोडीशी टेस्टसाठी परत मी इथं 4 ते 5 छोट्या मी लाल मिरचीसुद्धा टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे अजून त्याची चव भारी येईल. तोपर्यंत इथं उसळ पण व्यवस्थित इथं अर्धी शिजलेली होती. याला उसळला शिजून 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. ही पूर्ण रेसिपी करायला मला फक्त 10 ते 12 मिनटंच लागले होते, कारण उसळ शिजेपर्यंत मी सर्व खडे मसाले किंवा सुका मसाला इथं तयार करून घेतलेला होता.
आता मिक्सरच्या जारमध्ये ओतून झाल्यावरती हे सर्व मसाले एकजीव करून आणि याला आधी पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी टाकून मग याची अशी घट्टसर पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या मसाल्याचा खूप सुंदर वास येतो आहे. तुम्ही अशा मसाल्याने कोणतीही भाजी बनवा, एकदम छान लागेल. आता आहे ना इथे मी परत दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. इथे मी 4 ते 5 चमचे तेल टाकलेले आहेत. मिसळ म्हटली की तेल खूप जास्ती प्रमाणात येतं आणि जेवढं तेल असलं तेवढी टेस्टसुद्धा भारी लागते. तुम्ही तेल तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंगसुद्धा कमी जास्त इथे करू शकता. तेल तापून झालं की इथं बारीक चॉप करून घेतलेला परत थोडासा कांदा घेतलेला आहे, जास्तही नाही, परत थोडासा टेस्टसाठी टाकलेला आहे. कांद्याला तेलामध्ये पूर्ण तळून घ्यायचं आहे. कांदा तळला गेला की इथं मी हळदी टाकून घेतलेली आहे आणि थोडे आपण रेग्युलर जे यूज करतो ना लाल तिखट ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं मिसळ मसाला वापरायची अजिबात गरज नाही. जो आपण सुका मसाला बनवला ना त्याच्यामध्येच खूप टेस्ट आहे. हे मसाले आत्ताच तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, कारण आपला तो मसाला आधीच तेलामध्ये आपण तळून घेतलेला होता. आता तयार करून घेतलेला मसाला ओतून घ्यायचा आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्याला आत्ता इतकी टेस्ट आणि तरी आलेली आहे. हा मसाला नुसता सध्या चपातीबरोबर खाल्ला ना तर इतका जाम भारी लागतो ना, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत ना इथं उसळसुद्धा व्यवस्थितपणे शिजलेली होती. इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि चेक करून बघितलं, उसळ व्यवस्थित शिजली होती. 10 मिनटं लागले याला. मी याला लो टू मीडियम गॅसवरती शिजवून घेतली होती. इथं मसाला पण रेडी झालेला होता. आता या मसाल्यामध्ये ना जे आपण उसळ शिजवून घेतली त्याचं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण सुकी उसळ बाजूला ठेवणार होतो आणि ही तरी म्हणजेच एकदम भारी असा कट इथे तयार करून घेणार आहोत. मी ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे, कारण की जास्त गडबडीमध्ये उसळ खाली तरीमध्ये पडून जाते. मग आता ही उसळ तुम्ही बघू शकता मी याला साईडला ठेवलेली आहे. आता आपण तयार केलेल्या या रस्सामध्ये ना हवे तेवढं तुम्ही इथं पाणीसुद्धा टाकू शकता, पण फक्त पाणी टाकायच्या वेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पाणी ना एक गरमच टाकायचं. गरम पाण्यामुळे आहे ना रस्साची तरी जात नाही. पाणी टाकून झाल्यावरती याला 5 ते 7 मिनटं परत उकळून घेतलेलं होतं मी लो गॅसवरती आणि मस्त गरमागरम मिसळचं ताट सर्व केलं. मस्त मस्त कोथिंबीर टाकून गार्निश करायचं आहे. फरसाण, थोडीशी दही, कांदा, लिंबू, सुकी उसळ आणि आपली तरी मस्त सर्व करायचं आहे. हे मिसळची डिश खूप जाम भारी लागते आणि घरी बनवल्याचा आनंदच वेगळा असतो, म्हणून 2 घास तर याचे जास्तीच जातात. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.